Kolhapur जिल्ह्यात यंदा प्रथमच मोठ्या प्रमाणात मान्सूनपूर्व पाऊस झालाय. गेल्या दहा दिवसाहून अधिक काळ पाऊस पडतोय. पावसामुळे खरीप हंगामपूर्व शेतीच्या मशागतीची कामं खोळंबली आहेत. तसंच पहिल्यांदाच मे महिन्यात नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. कागलची दूधगंगा नदी ही दुथडी भरून वाहू लागली असून बाचणी आणि सिध्दनेर्ली बंधारा पाण्याखाली गेलाय. त्यामुळे बाचणी, वडकशिवाले आणि सिध्दनेर्ली वंदूर दरम्यानची वाहतूक बंद करण्यात आली आहे.
उन्हाळ्यातील सर्वोच्च तापमानाची अनुभूती देणारा महिना म्हणून मे महिना ओळखला जातो. या महिन्यातील उष्म्यापासून संरक्षण करण्यासाठी नागरिकांची धडपड सुरू असते. मात्र ग्रीष्माच्या महिन्यात जिल्ह्यातील नद्या चक्क पुराच्या पाण्यानं वाहू लागल्यात. कागलच्या दूधगंगा नदीला पूर आला असून पूर्ण क्षमतेनं नदी वाहू लागली आहे. आज पहाटे या नदीवरील बाचणी आणि सिध्दनेर्ली बंधारा पाण्याखाली गेला. त्यामुळे स्थानिक प्रशासनानं दोन्ही बंधाऱ्यांवरील वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. जिल्ह्यात गेल्या दहा दिवसांपासून अधिक काळ वळवाचा पाऊस कोसळतोय. सतत कोसळणाऱ्या पावसानं नाले आणि ओढे दुथडी भरून वाहू लागलेत. बाचणी, खेबवडे, सिध्दनेर्ली, वंदूर, करनूर दरम्यान नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. साहजिकच नदीकाठच्या पिकात पुराचं पाणी आलंय. शेतातही मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यानं खरीप हंगामातील पूर्व मशागतीची कामं खोळंबली आहेत. पावसामुळं पेरणीसाठी शेतं तयार करता आलेली नाहीत. यातच तब्बल बारा दिवस अगोदरच मान्सून थडकलाय. त्यामुळं पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून खरीपाच्या हंगामावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.